yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
दुर्दैव सोलापूरकरांचे, भाजप उपरा उमेदवार देणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
अब की बार 400 पार असं ओव्हर कॉन्फिडन्स असलेल्या भाजपला सोलापुरात स्थानिक उमेदवार मिळत नाही हे दुर्दैव. त्यामुळे काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचाराची घोडदौड जोमाने सुरू आहे. आजवरच्या भाजपच्या दोन्ही खासदारांनी काय दिवे लावले हे सोलापूरकरांना माहीत आहे. कोणीही असो मात्र स्थानिक उमेदवार द्यावा अशी सोलापूरकरांची मागणी आहे. प्रणिती शिंदे युवा आणि तडफदार असल्यामुळे वय झालेले पुण्याचे माजी खासदार अमर साबळे नकोत असा सूर आल्यामुळे त्यांचे नाव पाठीमागे पडले आहे. आता अमित गोरखे आणि माळशिरसचे आमदार राम सातपुते यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. अमित गोरखे हे पिंपरी चिंचवडमधील रहिवासी असून Solapur हे त्यांचे आजोळ आहे. फडणवीसांच्या मुख्यमंत्री कालावधीत ते अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचे अध्यक्ष होते. फडणवीसांचे ते विश्वासू समजले जातात, त्यामुळेच त्यांना प्रदेश कार्यकारिणीमध्ये स्थान देण्यात आले. Solapur चे उपजिल्हाधिकारी भारत वाघमारे यांच्या देखील नावाची चर्चा सुरू होती. त्यामुळे आता अमित गोरखे किंवा माळशिरसचे आमदार राम सातपुते यापैकी एक उपरा असलेला उमेदवार Solapur लोकसभा संघासाठी दिला जाणार आहे. प्रणिती शिंदे यांची स्टाईल, त्यांचे झंझावाती दौरे, त्यांचा संपर्क यामुळे विरोधकांची मने देखील प्रणिती शिंदे खेचत आहेत. त्यामुळे आपल्या हक्काच्या ताई खासदार होणार की मोदींची जादू चालल्यावर पुन्हा भाजपचा खासदार होणार याबाबत पैजा लागल्या आहेत. रामराजे निंबाळकर आणि मोहिते पाटील कुटुंबियांचा विरोध झिडकारून भाजपने पुन्हा माढ्यातून खासदार रणजित निंबाळकर यांनाच उमेदवारी दिली. मोहिते पाटलांची झाली कोंडी, आता भूमिकेकडे लक्ष. भाजपने Maharashtra त जाहीर केलेल्या 20 उमेदवारांमध्ये नितीन गडकरी, मुनगंटीवार यांच्यासह 6 मंत्र्यांना पुन्हा देण्यात आली संधी. भाजपाने Maharashtra तील 30 जागांवर दावा केला. हक्काच्या 20 मतदारसंघातील नावे जाहीर केली. अजितदादा आणि एकनाथ शिंदे गटाची कोंडी फुटेना. Solapur जिल्ह्यातील 5 तालुक्यात 19 गावांना 21 टँकरने पाणी पुरवठा सुरू. Solapur district labour societies cooperative फेडरेशनच्या चेअरमनपदी शंकर चौगले तर व्हाईस चेअरमनपदी मुजीब शेख यांची झाली बिनविरोध निवड.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76 नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
शिवसेनेने 2019 मध्ये ज्या 23 जागा लढवल्या त्या ठिकाणी भाजपने अद्याप एकही उमेदवार जाहीर केलेला नाही. लोकसभा निवडणुकीपूर्वी Maharashtra शासनाने घेतला निर्णय. आशा स्वयंसेविकांचे मानधन 5,000 वाढवले तर पोलीस पाटलांचे मानधन महिन्याला 15,000 इतके केले. श्रीनगरमधील आशियातील सर्वात मोठे ट्युलिप गार्डन 23 मार्च रोजी पर्यटकांसाठी खुले होणार. शिंदे सेनेचे माजी मंत्री विजय शिवतारे बारामतीमधून लोकसभेची अपक्ष निवडणूक लढवणार. माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांना ताप आल्याने आणि छातीत वेदना सुरू झाल्याने रुग्णालयात केले दाखल. राहुल गांधी आज नाशिकमधील चांदवड येथे घेणार सभा. शरद पवार आणि खासदार संजय राऊत उपस्थित राहणार. बारामतीमध्ये पार पडलेल्या नमो महारोजगार मेळाव्यात 55,000 नोकऱ्या उपलब्ध असताना अवघ्या 22,000 उमेदवारांची हजेरी. महानंद या सहकारी दूध क्षेत्रातील शिखर संस्थेचे व्यवस्थापन 5 वर्षांसाठी आता राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाकडे देण्याचा राज्य शासनाचा निर्णय. मराठा कुणबी जात प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी नेमलेल्या माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीला 30 एप्रिलपर्यंत मुदतवाढ.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
Solapur श्रीशैल्य पदयात्रा सुरू. 5 नंदीध्वज, कावड आणि पालखी, 500 भक्त 550 किलोमीटर अंतर 26 दिवसांमध्ये करणार पूर्ण. गुरुनानक चौकात 100 कोटी रुपये खर्चून बांधलेली 200 बेडची 2 रुग्णालये सोलापूरकरांसाठी झाली सुरू. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी केले लोकार्पण. Solapur विद्यापीठाच्या BA, BCom, BScच्या परीक्षा 20 मार्चपासून होणार सुरू. Maharashtra शासनाने पशुसंवर्धन विभाग आणि दुग्ध व्यवसाय विभाग केला एकत्रित. पुनर्रचनेनंतर तुकाराम मुंढे यांचे पद आयुक्त पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय. राष्ट्रीय आरोग्य अभियानात गेल्या 10 वर्षांपासून कार्यरत असणारे सुमारे 10,000 कर्मचारी कायम करण्याचा सरकारने घेतला निर्णय.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
अयोध्येप्रमाणेच आता जम्मू काश्मीरमध्ये देखील होणार Maharashtra सदन. टाटा इलेक्ट्रॉनिक्सच्या गुजरातमधील ढोलेरा सेमी कंडक्टर प्रकल्पातून 72,000 रोजगार निर्मिती होणार. माढ्यात मोहिते पाटील वेगळी भूमिका घेणार. रणजित निंबाळकरांच्या विरोधात शरद पवार गटाची उमेदवारी घ्यावी, समर्थकांची मागणी. निलेश लंके आजच शरद पवार गटात प्रवेश करणार. अजित पवार गटाला पहिला धक्का देणार. टप्पूसोबत साखरपुडा झालाय या बातमीवर बबिताजींनी सोडलं मौन. म्हणाल्या, अशा खोट्या बातम्यांवर बोलून वेळ वाया घालवायचा नाही.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.